नमस्कार मंडळी, welcome to my new vlog guys. तर आज सातवा दिवस आहे ब्लॉगिंगचा आणि आपलं चॅलेंज हळूहळू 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 कंप्लीट व्हायला लागलेलं आहे. तीस दिवसाचं चॅलेंज होतं, आता सात दिवस कंप्लीट झालेले आहेत. आणि या ब्लॉगमध्ये मी आता तुम्हाला दाखवणार आहे, मी चाललेलो आहे आता डीमार्टला. डीमार्टला सामान घ्यायचं आहे आणि तिथून डायरेक्ट काय मखराचं थोडंसं काम बाकी आहे अजूनपर्यंत, अजून कंप्लीट नाही झालं. किती चार पाच दिवस झाले मी मखराच्याच पाठी लागलेलं आहे, पण ते काम कंप्लीट होत नाही. ते बरोबर सांगतात गणपती बाप्पा घरी आल्याशिवाय मखर कंप्लीट नाही होत, तर अजूनपर्यंत होणार आहे. तर काही चला, आजचा सातवा दिवस पण ब्लॉगिंगचा मी कंटिन्यू करतोय, तुम्ही सपोर्ट करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला subcribe करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करत राहा आणि असाच सपोर्ट मला देत राहा. तर काही चला, आता मी निघतो. आताच कामावरून आलो आणि सकाळी मी blog vedio शूट केली होती पण पूर्ण नाही केली, ती मी डिलीट करून टाकली, ते जाऊ द्या, कारण मला टाईम वगैरे नाही भेटला, कारण ते साहेब लोक पण आमच्या जोडीला असतात, तर व्हिडिओ वगैरे काढायला दिली नाही. तर आता मी चाललो डीमार्टला. तर आता तीन वाजल्यात, तीन वाजल्यात, तर आता मी इथूनच निघतो डायरेक्ट, कारण सकाळ सकाळी मला जमलं तर नाही. आता इथूनच ब ब्लॉग कंटिन्यू करणार आहे, तर तुम्ही बघा आणि ब्लॉग आवडला तर अजून सपोर्ट करत राहा असाच, जसे आता करतात आहेत. तर गाईज चला निघतो मी. आता मी पिशवी वगैरे घेणार आहे, डीमार्टची पिशवी वगैरे, आणि इथूनच निघणार आहे पप्पा जोडीला, राणीसुद्धा जोडीला. भूक पण लागली, तिकडे काय खायला भेटलं तर खाऊ, नाही तर मग सामान घेऊन परत येऊया इकडे. आणि आज पूर्ण नाईट करणार आहे, कारण काय तर होणार तर नाही असं मला तरी वाटते नाईट केल्याशिवाय, कारण की पूर्ण नाईट करणार आहे आज. आणि मखराचं काम पंच्याहत्तर टक्के तरी कंप्लीट करू, पंच्याहत्तर टक्के, पंचवीस टक्के ठेवणार, कारण की गणपती जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत ते डेकोरेशन बाकीचं करू नाही शकत. आणि तुम्हाला माहितीच आहे, मी आता राणीबागचं मखर करायला लावलं आहे, म्हणजे त्या टाईपमध्ये, गार्डन टाईपमध्ये. तर ते मखर आता कंप्लीट करायला आता मला आजचा दिवस आहे आणि उद्याचा दिवस आहे, कारण की आमच्या तिकडे त्या घरी पण अर्नाळ्यातसुद्धा मखर करायचं बाकी आहे, तिकडेसुद्धा कोणच नाही. काल कालसुद्धा तिकडे कोणच नव्हतं, मी घरी गेला होता, मखर करायला कोण नव्हतं आणि तसंच मखर होतं. तर गाईज चला भेटूया आता पुढे, कंटिन्यू राहा गाईज. तर चला आम्ही आता चाललेले आहेत डीमार्टला, पप्पा ते नेतात मागून आणि आमची गोळ्या मॅडम बघा रुसलेली आहे. मस्त स्पीकर वगैरे घेऊन आलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो नंतर डीमार्टवरून गेल्यावर घरी. मस्त मोठा स्पीकर वगैरे आणलाय.
अपने बढ़िया काम होता
आणि आता आम्ही याने गेल्या टायमाला गेलेले पंधरा हजार रुपयाचं डीमार्टचं सामान भरले भरलेलं काय
हम झोपड़ा प्लेट ले टायमाला म्हणजे अजून दहा दिवसच आहे.
क्या बोले या फिर दुकान डाल दे कमाई,
दहा दिवस दहा दिवस पण नाही झाले असतील.
अजून आमचं सामान
दुकान
पंधरा हजार रुपयाचं त्यांनी
बाकी.
डाला कि दुकान आदमी कमाई आदमी आदमी दुकान खुद कमाए और बम्बई दुकान डाले बा।
सामान भरलेलं आणि अजून आज पण झालं डीमार्टचं सामान भरला. तुम्हाला आता दाखवतो आज पण कितीचं बिल होते ते बिल तुम्हाला दाखवेल मी. आता आम्ही रिक्षात आहेत, पप्पा त्यांनी मागूनच येतात आहेत.
वहाँ हिसाब से आगे जाए लक्षण दुकान आगे बा।
आता आम्ही पोहोचतो घरा जवळच आहे, स्टेशन जवळ.
आणि ह्याने अजून डेकोरेशनचं काम पण नाही केलं आहे.
तो अपन जो लड़की के थोड़ा ये थोड़ा
आज आहे ना मी ना
डे
धंधा
रात्रभर झोपू नाही देणार आहे. आणि तुम्ही ना रात्रपर्यंत ना आम्ही लाईव्ह येऊ काहीतरी, आम्ही अकरा वाजता लाईव्ह येऊ, तेव्हा तुम्ही आमच्याबरोबर कनेक्ट राहा.
या कपड़ा धंधा कपड़ा धंदा खुद बैठ के थोड़ा बहुत फायदा रहता है।
की आम्ही तो हा, मग
अकरा वाजता. हो भाई साहब गए. नाही नाही आपको नाही, आपको नाही.
मी याला झोपू नाही, मी याला झोपू नाही देणार.
चलो
काय यार. तर काय चला भेटूया मी नंतर.
कारण का नाही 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 नाही,
नाही नाही
कपड़ा धंधा थोड़ा आता है फायदा अच्छा बा।
हा त्याचं नाही ऐकत, त्याचं नाही ऐकत, शाम शान आहे. नाही आता गणपती यायला आमचा परवा गणपतीचं आगमन आहे, तर डेकोरेशन झालं पाहिजे ना काहीतरी.
पहले सुना जाना हमें तो कुछ न करे बाटे।
आणि याला काहीच समजत नाही.
गाईज
लड़का लड़का का पर्दा उर्दा दस हजार दूरा
आलाय आणि स्वतःचे चॅनल बघतोय, youtube बघतोय.
हा मग youtube बघायला मग टाइमपास करायला काहीतरी हवं ना, म्हणून बसलेला गपचूप.
तो बर्तन ले लिया जाए, बर्तन आए ना एक लगन दस हजार रुपया मिले, खाए पी पी के जाना के दस सस्ता लगता है।
तर गाईज चला आता भेटूया नंतर.
दस लगन की रगड़ होता है लाख रुपया।
डायरेक्ट भेटतो डीमार्टच्या इकडे. बाय बाय. रागावले बघ कशी तोंड ब तोंड त्यांना.
आमचं डेकोरेशन नाही केलं ना तू, तुला मी चांगलं दाखवतो ना.
हाँ ये बजे की बारह तक मेरा सभा
ए, बस क्या एक दिन का काम है हो.
मुंबई
कधीपासून एक दिवसाचं काम आणि असं काय करतोच आहे ते काम.
चला आता झालं ना, पंच्याहत्तर टक्के पन्नास टक्के झालाय, पन्नास टक्के बाकी आहे फक्त.
वो लड़की डाले बाद बोतल चौदह करे कुंडी डाल दिया ये सरवा के राइस मिल राइस मिल डाल दिया
पन्नास नाही वीस टक्के झाला, ऐंशी टक्के बाकी आहे. खोटा
चला आज कंप्लीट करूया हिचा कम मखर वगैरे.
जाए। हम सब कुछ नहीं
नाही, तुम्ही लाईव्ह घ्या.
करते,
आणि हा किती ना टाइमपास करतो ना खरंच बघा, इतका टाइमपास पोरगा ना, अर्ध तर मोबाईलच बघत असतो.
हम सब घरवा कमाई करते तो लड़की डाला कैमरा हम डाल देते डाल दे
हा मग तू कशी मोबाईल घेऊन बसते?
अरे पण मी डेकोरेशन करणार आहे का?
ऑटोमेटिक करे भैया बन जाता आदमी के माधव बिना करवा के।
हा मग आज देतो ना करून.
नेहमीचे नखरे आहेत तुझे.
घबरे. तर काय चला भेटूया पुढे डीमार्टला डायरेक्ट. गॅस बघ हिला आता मनवलं आहे डोसा देऊन, म्हैसूर डोसा. जरा मूड जरा चांगला केलेला हिचा. मला पण भूक लागली काही, आता मी पण काहीतरी खाऊन घेतो. आपला कॅमेऱ्यावर भूत बसते रे.
मला ते तो बोलतो सुद्धा काय खातो.
काय तर चला पटापट पटापट खाऊन घेऊया म्हैसूर डोसा. पप्पा वगैरे येतात आहे. बोला कसं लागतो? बरं लागतो. चलो हम भी खाते हैं रे भाई. काय आम्ही डीमार्टला पण पोचल्यात. आता आम्ही आता डीमार्टला पोचल्यात. हे बघा डीमार्ट. अभी अंदर जाएंगे और सामान खेच खेच के बाहर लाएंगे. ते बघा डीमार्टला आल्यात आम्ही आता.
आम्हाला कॅप्चर नाही करत आहे आम्हाला.
गाईज बघा सामान घ्यायला लागलंय. एवढं सामान आता घेतलंय पटापट आले आले.
हे मला घेतो ना.
ते
गाईज तर आम्ही आता दुसऱ्या फ्लोअरवर आहेत, सॉरी पहिल्या फ्लोअरवर. आणि आम्ही आता सामान घ्यायला आले ते बघा, हे बघा पंत्या वगैरे घ्यायला आल्यात मस्त सामान आहे इथे पंत्याचे वगैरे. बोला काय घ्यायचं?
असंच बघायला आलं काय
तुझी मम्मी बघ काय बघायला लागले.
हे बघ लाइटिंग
गायस ए नको खराब होती.
तू लाइटिंग ते दुकानातून घेणार ना तेच बरी, इथून नको घेऊ लाइटिंग.
पाणी टाकलं हे बघ शंभर रुपयाला पाणी टाकलं का पेटता ना शंभर रुपयाला हा बॉक्स.
काय ते बघा
हा बॉक्स शंभरला आहे.
हा नाही पण टी लाईट can झालं नाईन्टी नाईन रुपीज.
नाही, एक शंभरला असेल.
एकशे दहाला शंभरला ना, पन्नास रुपयाला एक आहे.
नको, बरोबर नाही मिळत.
हे ला असं पेटवा.
नाईन्टी नाईन रुपीज
हे आपलं डेकोरेशन कामाला येऊ का?
नाही येणार, नाही येणार, नाही येणार. ह्याच्यात तरी काय आहे शंभर रुपयाचं.
ते बघ त्या शंभरला असते.
चल बरोबर ना,
बघ
पंचवीस रुपयाला दिलं ते.
काय ना कामाचं गोष्ट पॅकेट गेलं.
हम्म, पेटत पण नाही.
चल नको. तेच बघा आम्ही आता हे घेतलं लायटिंग आणि काय रांगोळ्या आणि स्कॉच बाईक. आता ग्लास वगैरे घ्यायला लागले ते बघा. ग्लास ग्लास का स्टॉल आहे भाई. गाईज इथे आता मिक्सर वगैरे आहेत. फॅन बघ, हे फॅन चालू करून बघ.
डिश येस, आमच्या डिश तुटल्या आहेत त्यामुळे आम्ही नवीन घेतल्या.
परत घेतल्या. गाईज तर आता मखराचं काम वगैरे झालेलंच आहे. जरा डिझाईन वगैरे मा-, माप वगैरे घेतलेलं आहे, दाखवतो. अशी स्ट्रक्चर सारखं असं बनवलेलं आहे मी आणि मातीचं बनवलेलं आहे, म्हणजे अशा प्रकारे असं लागेल. आणि हा नवीन आणलेला आहे, हा डीमार्टमधून आणलेलं होतं. आणि हे, हे लाईट आहे याच्यामध्ये. आणि असे काल बनवलेले होते ते, ते आता हे माती आणलेली, जी लाल माती आणलेली त्याच्याने असं बनवणार आहे. आणि आतमध्ये ग्रीन कलरचं इथे असं ते ग्रास वगैरे टाकणार आहे. इथे रोड दाखवणार आहे, असा रोड दाखवणार आहे. आणि इकडे काहीतरी दाखवूया आपण प्राणी वगैरे. आणि असं स्ट्रक्चर झालंय आपलं, बघा कसं वाटते. आणि बघा पक्षी सुद्धा आणल्यात, पक्षी वगैरे आणल्यात आपण. आणि तुम्हाला दाखवतोय बघा स्पीकर. हा हे बघा स्पीकर, मोठा स्पीकर घेतलेला होता, मायकवाला स्पीकर आहे. तर चला गाईज blog इथेच संपवतो, कारण आता खूप मोठा blog होईल म्हणून दुसरा पार्ट बनवतो पुढे. तर आता इथेच हा blog संपवतो. तर ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.